हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. दोन वाजले आहे दुपारची, सकाळची सगळी कामं आवरली होती, तर चला म्हटलं आणि आज मला काहीतरी थोडंसं वेगळं बनवायचं आहे, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवते, जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही पण बनवा. तर आता रोज रोज जेवणात तेच तेच खाऊन कंटाळा आला आहे, तर म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी बनवते. आणि मी आता शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी बनवणार आहे, कारण जेवणाबरोबर थोडीशी रोज घेतली ना खूप छान वाटतं आणि मुलांना पण असं काहीतरी वेगळं असलं की जेवतात पण छान. तर म्हटलं चला आज मी पटपट कामं आवरली आहेत, तर म्हटलं चला सगळे चटणी वगैरे बनवून घेते. आता इथं मिक्सर पण लावून ठेवला आहे आणि हे बघा इथं शेंगदाणे वगैरे आहेत, थोडेसे भाजून घेते मी. आणि आता माझे शेंगदाणे भाजतच आले आहेत, शेंगदाणे भाजून वगैरे घेते, त्याच्यानंतर दाखवते मी तुम्हाला. आणि आता शेंगदाणे भाजून झाल्यात, कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जास्त नाही थोडंसं टाकून घ्यायचं. आणि आता थोडासा लसूण पण टाकून घेऊया कढईमध्ये. आणि लसूण लसूण मी गावाकडनं आणला होता, त्यामुळे त्याच्या काय मी पाकळ्या वगैरे काढल्या नाहीत, असाच लसूण घेतलाय. आणि त्याच्यानंतर थोडंसं जिरं टाकून घेऊया आपण, जिऱ्यामुळे खूप छान होती चटणी. आणि आता हे शेंगदाणे पण थोडे तेलात टाकून घ्यायचे. आणि ह्या बेडगी मिरच्या वगैरे आहेत त्या पण टाकून घेऊया आपण. आणि मी तीन चार टाकून घेतल्यात, त्या पण थोड्याशा अशा भाजून घ्यायच्या, जास्त नाही थोड्याशा. स्टार्ट. आणि आता हे शेंगदाणे वगैरे थोडंसं गार व्हायला ठेवूया आपण, आणि त्याच्यानंतर आपल्याला खोबऱ्याची चटणी बनवायची आहे, तोपर्यंत खोबऱ्याचं पण तयार करूया आपण. आणि इथं बघा हे मी खोबरं खिसून घेतलं होतं सकाळीच. आणि आता आपल्याला खोबऱ्याची बनवायची आहे, त्यात मी थोडंसं तेल टाकून घेऊया. आणि तेल तेल थोडंसं टाकलं ना त्याच्यात असं मऊपणा तयार होतं आणि जे आपलं खोबरं वगैरे आहे त्याला पण मग तेल सुटतं, त्यामुळे ते थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता हा लसूण पण आपण टाकून घेऊया याच्यामध्ये, आणि थोडंसं जिरं पण याच्यामध्ये टाकून घेऊया. जिऱ्यानं कसं चव येते लगेच. मग आपला लसूण थोडासा लाल झाला, लाल जास्त नाही थोडासा, लगेच हे खोबरं पण टाकून घेऊया.
आपलं हे खोबरं आहे ना, जास्त पण लाल नाही करायचं, थोडासा वेळ ह्याच्यामध्ये परतून घेऊया. आणि तुम्ही खोबऱ्याचे काप पण करून भाजले तरी चालतील, पण मी खिसून घेतलं, म्हटलं चला लवकर बारीक पण होईल मिक्सरला. आणि आता हे खोबरं पण थोडंसं आपलं हे करून झालंय भाजून, म्हणजे जास्त नाही, थोडंसं भाजलंय. आता याला थंड होऊन दे, तोपर्यंत आपण हे शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. चल मग. आणि आज चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया. थांबा मागचं.
कर.
टोपण वगैरे लावून घेऊया आणि चला. आणि मिक्सरला असं एकदम फिरवायचं नाही, थोडं बंद चालू बंद चालू असं करायचं. आणि जास्त आपल्याला बारीक करायचं नाही, थोडं ओबड धोबडच ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे आपली चटणी बनली आहे. चला आता आपण खोबऱ्याची बनवूया. त्याच्यात आपण मीठ टाकून घेतलंय आणि त्याच्यानंतर आपलं लाल तिखट पण थोडंसं घेऊयात टाकून. आणि चटण्या कशा तिखटच पाहिजेत, जास्त अशा म्हणजे ही नको, तिखट असल्या ना थोडं छान वाटतं. चला मग आता ही खोबऱ्याची चटणी आपण बनवू. आणि अशा चटण्या वगैरे बनवायला जास्त वेळ नाही लागत, पण खायला टेस्टी असतात आणि जेवणात असं रोजच्या रोज थोडंसं वेगळं असलं ना खायला छान वाटतं. आणि बघा आता हे असे छान कलर आलाय आणि जास्त बारीक नाही करायची, असेच ओबडधोबड करायची, छान वाटते मग. चला आता काढून घेते मी याच्यामध्ये.
बंद कर. आणि ही बघा आपली नारळाची चटणी पण आता छान तयार झाल्या आणि खूप छान वाटते, वास पण एकदम खूप खमंग येतोय. आणि आपली को जी शेंगदाणे चटणी आहे ती थोडीशी सुकी सुकी वाटते, तर आपण थोडंसं आधी याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर चला मग दाखवते तुम्हाला. तर कढई घेतल्या, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल जिरं पण टाकून घेऊया. तेल आपलं थोडंसं तापलं नाही, पण थोडं तेल जास्त तापलं ना मगच टाकून घ्या. आणि त्या मिरच्या थोड्या तिखट नव्हत्या त्यामुळे थोडी चटणी टाकून घेते. त्याच्यात लगेच ही चटणी ओतून घेऊया, नाही तर चटणी आपली ती जळून जाईल. आणि असं छान मिक्स करून घेऊया. आणि मी तरी असे साधे सिंपल पद्धतीने चटणी बनवतो, तुम्ही कशा प्रकारे बनवता ते पण सांगा कमेंटमध्ये. पण अशा बनवलेल्या आम्हाला खूप आवडतात, जास्त मी काही घालत नाही. मी बघितले की काय काय जण धने वगैरे पण टाकतात, पण ते धने वगैरे दाताखाली आले तर मुलं वगैरे खात नाही, त्यामुळे मी धने काही टाकत नाही. मग अशी साधी सिंपल सर्वजण आवडीनं खातात. माझ्या शेंगदाण्याच्या आणि खोबऱ्याच्या दोन्ही चटण्या तयार आहेत बनून. सगळेजण या खायला एकदम खमंग असा वास येतोय आणि छान प्रकारे चटणी वगैरे बनले आहेत. आणि या महिनाभर पुरतात, असं काही नाही की लगेच खराब होतात. आणि वातावरण थंड असल्यामुळे तर आणि जास्त दिवस टिकतात. आणि रोज जेवणात थोड्या थोड्या घेतल्या ना तर जेवणात खूप टेस्ट येते, जेवणाची चव वाढवतं. तर तुम्ही पण नक्की बनवा, माझ्यासारखी साधी सिंपल रेसिपी आहे. चला मग. आणि आता चटण्या वगैरे सगळं बनवून झालं, किचन कट्टा वगैरे सगळा क्लीन केला. पण किचन कट्ट्यावर खूप असा राडा झाला होता, म्हटलं पहिलं किचन कट्टा वगैरे सगळं आवरून घेऊया. भांडी वगैरे घासून घेतली आणि सगळं बघा साफसफाई केला आहे. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे, तर मला आता पूजा वगैरे पण मांडायची आहे. चार साडेचार वाजले आणि पूजा वगैरे मांडून घेतली ना मग बाकी स्वयंपाक वगैरे करायला बरं पडतं. आणि मला आज मसुरा चपाती खीर असं जेवणात बनवायचं आहे, साधं सिंपल, जास्त काही नाही. तर म्हटलं चला पहिलं मी पूजा वगैरे मांडून घेते आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात करते. चला मग आता मी पटपट पूजा मांडते आणि त्याच्यानंतर मग बघा माझा ब्लॉग, मी आजचं काय काय रुटीन आहे. आणि तुम्ही चटण्या वगैरे बघितल्या कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग. आणि चला मग मी आता पूजा मांडून घेते आणि मी इथे या टेबलवर छानशी पूजा मांडणार आहे. आणि माझ्याकडं असं वस्त्र आहे पूजा मांडण्यासाठी.
आणि आता इथंच मी थोडी छोटीशी रांगोळी घालून घेते. आणि इथं मी छोटंसं फूल काढून घेतलं आहे. आणि हा तांब्या पाण्याचा आहे, माझ्याकडे तो तांब्याचा नाही, जसा आहे नॉर्मल तोच मी यूज करते इथं. आणि इथं हळदी कुंकाची आता मी बोटे ओढून घेते. आणि इथं मला पाच ढाळे वगैरे काय मिळालं नाही. जसं आपण गावाकडं पाच फळांचे पाच ढाळे वगैरे आणतो तसं इथं काही मिळालं नाही. फौजी असते तर कधीतरी फौजी घेऊन येतात, पण फौजी ड्युटीवर गेले त्यांना टाईम नाही. तर मी म्हटलं चला काही हरकत नाही. तर मला ही आंब्याची पानं भेटली आहे, तर मी आंब्याची पानं लावूनच आज पूजा करणार आहे. जसं आहे तसं ॲडजस्ट करावं लागतं, प्रत्येक ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतात असं नाही, जसं आहे तशीच पूजा करावी. तर चला मग आता मी पूजा करून घेते. आणि पाण्यामध्ये थोडंसं एखादा कॉईन वगैरे टाकायचा. आणि इथं पण एक सुपारी पूजायची. आणि पूजा वगैरे करताना ना मी सगळं उजव्या हातानंच केली होती पूजा, पण कॅमेरा फ्रंटचा ऑन असल्यामुळे हे सगळं डाव्या हातानं दिसत आहे. तर मी म्हटलं चला सांगते तुम्हाला, काय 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 वेळेस गैरसमज होता की बाबा डाव्या हातानं वगैरे केली पूजा, असं काही नाही, मी उजव्या हातानंच पूजा केली होती, पण कॅमेराचं फ्रंट असल्यामुळं हा असा प्रॉब्लेम आला आहे. चला मग आता फळे वगैरे ठेवून घेते पूजेसमोर आणि नंतर बघा माझा ब्लॉग काय काय आहे.
आणि आता मी पूजा वगैरे मांडून झाली सगळं. आता म्हटलं चला पूजा वाचून घेऊया. आणि थोडंफार स्वयंपाकाची वगैरे तयारी पण केली आहे. आता पूजा वगैरे मांडून वाचून घेते, त्याच्यानंतर मग मी राहिलेलं जेवण पण बनवीन. आणि जास्त वेळ होतो परत जेवण वगैरे बनवून पूजा वाचायला, तर मी म्हटलं चला आता पटपट पहिलं वाचून घेते. आणि माझ्याकडे पुस्तक वगैरे काही नाही, तर इथं आम्ही कॅलेंडर घेऊन आलो होतो. तर कॅलेंडरच्या पाठीमागं कहाणी आहे, तर मग तीच म्हटलं कहाणी वाचावी, कारण आता पुस्तक तर कुठून आणणार, इथं पुस्तक काही मिळत नाही. तर मी म्हटलं चला आहे त्याच्यात आपण ॲडजस्ट करूया.
चला मग आता आपण पूजेला सुरुवात करूया. जय लक्ष्मी माता. आणि आता पूजा वगैरे आटपून मी सोप स्वयंपाकाला तयारी करत होती, कारण आता देवाला नैवेद्य वगैरे पण दाखवायचा होता. मी आता पूजा झाल्यानंतर पंचामृतचा नैवेद्य दाखवला, तोपर्यंत म्हटलं चला स्वयंपाक वगैरे बनवूया. आणि आता इथं मी तेल वगैरे कढायला ठेवलं होतं, कारण पापड वगैरे पण तळायचे होते. तर चला मग आता मी पटपट स्वयंपाक बनवून घेते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.